हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला बनवायचं आहे असं मस्त झणझणीत वांग्याचं भरीत. तर मी ते घेतलेले वांगे, मिरच्या, लसण, टोमॅटो, कांदा. तर आपल्याला लगेच मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. बघा अशा छानशा मिरच्या थोडंसं तेल घालून परतून घ्यायचं आहे, कारण की खूप छान लागते. बघा इथे मी घेतलेले आहेत आता वांगे, मस्त असे चिरून घ्यायचे, चिरूनच घ्यायचे कारण की ते किडके निघू शकतात. हे मस्त अशा आपल्या शेतातील असे ताजे वांगे आहेत. बघा किती छान दिसत आहेत. असे चिरून घ्यायचे मस्त, कारण की चिरून घेतलेले आपल्याला कळतात किडे आहे की नाहीत. बघा असे किडके निघू शकतात, त्यामुळे आपण चिरूनच घ्यायचे आणि लगेच आपल्याला पाण्यानं धुवून घ्यायचे मस्त असे. त्यामध्ये टोमॅटो पण घालायचं. मग असे नंतर तेलात आपल्याला फ्राय करून घ्यायचे, एकदम असे मऊसूत होतात. बघा किती छान असे परतून घ्यायचे. पाच ते दहा मिनिट त्याला फ्राय होऊ द्यायचं मस्त असं. तोवर आपण कांदे चिरून घ्यायचे. कांदे दोन ते तीन घ्यायचे, कारण की जेवढे कांदे असतील तेवढा छान लागते भरीत. कांदे आणि कोथिंबीर, ही कोथिंबीर पण आपल्या शेतातली आहे. खूप छान असं सुगंध येत आहे. शेतातील म्हटलं की एकदम असं नॅचरल. त्यामध्ये थोडं लसण घालायचं, खूप छान लागते लसण पण त्यामध्ये थोडंसं भाजू द्यायचं. बघा असे शिजलेले आहेत आपले वांगे, एकदम छान असे आपल्या शेतातील असं असलं की खूप छान असं हे खूप छान वाटतं. बघा असे वाटून घ्यायचे आपल्याला, मस्त असं वाटून घेतलं की त्यामध्ये फ्राय करायचं, तेल घालायचं. नंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा असा लालसर होईपर्यंत भाजू द्यायचा. नंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि इथे वाटलेलं आपलं वांगे घालायचे. बघा किती छान असं दिसत आहे. मी त्यामध्ये मेथीची भाजी घातली आहे, कारण की खूप छान लागते मेथीची भाजी घातली तर.